नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्हाला जायचं आहे केंद्रात. मी पण फ्रेश झालेले आहे, रेडी झाले, आंघोळ वगैरे झाले सगळं. आता शंभूचं चावरायचं आहे आणि आता वाजले 11:30. जात जात आम्हाला म्हणजे तयारी वगैरे करत आम्हाला 12 तर वाजतीलच. आणि हे इथे माझं कार्ट रडतं आहे. तर इथे मी आता याला रेडी करून घेते, मग रेडी करून मग आम्ही पुढे केंद्रात जातो. पुढचं मी तुम्हाला दाखवते, सो व्हिडिओ पूर्ण बघा. शंभुडी झोपली आहे. अरे मंदिरात जायचे ना आपल्याला, केंद्रामध्ये. भाऊ झोपला इथे. हा झोपलाच आहे अजून. आत्ताच आम्ही केंद्रातून आलो. शिवाय गणपती बाप्पाच्या मंदिरात पण गेलेलो होतो. आज हे होतं गणेश जयंती होती. लकीली आज शंभूचंही दर्शन झालं गणपती बाप्पाच्या मंदिरात, त्यालाही आम्ही घेऊन गेलेलो. आधी केंद्रात गेलेलो स्वामी समर्थांच्या, मग तिथून आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात गेलेलो. आणि जवळजवळ आम्हाला 2 वाजले घरी यायला. चालत गेलो होतो, चालतच आलो होतो, कारण की जवळ होतो, खूप जास्त लांब नव्हतं. आणि आल्या आल्या भाऊ रडायला लागले शंभू, मग त्याला फीड करवलं आणि आता मी जेवायला जाते. आणि हा जो पसारा तुम्ही सुरुवातीला पाहिला होता, हा सगळा पसारा जसाच तसा आहे. फक्त आम्ही आल्यानंतर मी चेंज केला पटकन, कारण की आल्या आल्या शंभू लगेच रडायला लागला होता. म्हटलं चला तो जवळजवळ त्यालाही निघताना आम्ही दूध पाजलं होतं. आम्हाला 2 तास झाले होते, बाहेरच होतो, पायी पायी गेलो पायी आलो, त्याच्यामुळे मग त्यालाही भूक लागली होती, त्याला फीड करवलं. आणि आता तो मम्मीकडे.
काय करता तुम्ही, काय करता?
काढलं त्याने ढेकर, काढला खरंच.
मग
आता 2:30 वाजता जेवते मी. इथे मम्मीने केलं आहे माझ्यासाठी मूग डाळीचं वरण, ओके, गरम झालं आहे. हा, आधीच उचलून घेतलं. मूग डाळीचं वरण आहे. आता मी याच्यात छान असा काला मोडणार आहे आणि जेवायला घेणार आहे, कारण की मला खूप जास्त भूक लागली आहे. इथे काय हे रामफळ आहे, जे की मला बिलकुल आवडत नाही. सो दुसरं काहीच नाही. ते खूप असं ना तेच तेच खाऊन खाऊन आहे ना माझ्या तोंडाची पूर्ण चव गेलेली, असं वाटतं काहीतरी चटपटीत हवं खायला. पण असं म्हणतात की आईने काही चटपटीत खाल्लं तर मुलांना खोकला होतो, त्याच्यामुळे मग काही खाता येत नाही मला. काय नाही, मग हे असंच मूग डाळीचं वरण खा, पातळ भाजी खा, हे खा, ते खा, पातळच खा सगळं. त्याच्यामुळे चला मी आता काला मोडून घेते. आता मी जेवण करून घेते, कारण की खूप वेळ झालेला आहे. 2:30 वाजले आहेत. 2:30 वाजल्या म्हणजे नाश्ता केला होता तसं निघण्याआधी मम्मीने छान असे डोसे केले होते, त्यात पण मुंगाची डाळच होती, दुसरं काही नव्हतं, कारण की उडदाच्या डाळीचं अजून चालणार नाही म्हणून मुंगाच्या डाळीचे डोसे केले होते मम्मीने आणि तेच डोसे मी खाल्ले आधी घरून निघताना. आणि आज वातावरण पण बघा कसं आहे, पूर्ण पावसासारखं आहे. त्याचमुळे म्हणजे सूर्य असा निघतच नाही आहे जास्त, निघाला पण तर थोडूशाच निघाला आहे असं वरती. आणि हे सगळे आमचे कपडे, इथे एक छोटीशीच गॅलरी आहे म्हणून या गॅलरीतच सगळे कपडे असतात. पसारा पण भरपूर जास्त आहे, त्याच्यामुळे मग जास्त काही गॅलरीत मी येत नाही. पण आज वातावरण खरंच असं पावसासारखंच आहे, आभाळ आभाळ आल्यासारखं आहे. आणि पण मग आम्ही गेलो तसं छान अशी थंडी हवा चालू होती, त्याच्यामुळे मग शंभूला आम्ही स्वेटरच असं घालून गेलेलो, कारण की त्याला थंडी वगैरे नको वाजायला म्हणून. आणि आता मग मी छान जेवण करून घेते. तसे मला वरण भात, वरण पोळी वगैरे हे आवडतंच. आणि हे वरण पण मुंगाच्या डाळीचंच आहे, अजून तुरीच्या डाळीचं मी वरण सुरू केलेले नाही आहे. सो पहिले जेवण करून घेते, पहिले पोट पूजा करून घेते, त्यानंतर मग पसारा आवरते. खूप जास्त पसारा झाला आहे घरात. पसारा नुसतेच कपडे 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 सगळीकडे. चला मग बाय.